नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या काळात झालेल्या अकाली पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. चला तर मग नेमकी किती मदत मिळणार आहे आणि मदत आपल्या खात्यात कशी जमा होणार आहे हे पाहूया. एकूण निधी किती मंजूर आहे? शासनाने नुकत्याच दिलेल्या आदेशानुसार एकूण 3374.15 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. DBT पोर्टलद्वारे थेट मदत. ही मदत कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी आपले बँक खाते DBTशी लिंक झाले आहे का हे तपासून पाहणे खूपच महत्त्वाचे आहे. दुबार पद्धत मिळणार नाही. एका हंगामात ही मदत फक्त एकदाच दिली जाणार आहे. म्हणजेच कोणत्याही शेतकऱ्याला दुबार मदत मिळणार नाही. शासनाने यासाठी स्पष्ट नियम आखले आहेत. जिल्हा आणि विभागनिहाय मदत. ज्या जिल्ह्यात आणि ज्या विभागात पिकांचे नुकसान झाले आहे तेथील शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी जिल्हा प्रशासन तयार करून ती जिल्हा संकेतस्थळावर जाहीर करणार आहे. शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की ही मदत वेळेत आणि पारदर्शकपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आणि खुलेपणाने केली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. शेतकरी बांधवांनो, हे लक्षात ठेवा, तुमचे बँक खाते DBTशी लिंक असणे आवश्यक आहे. खाते आधार क्रमांकाशी जोडले आहे का ते तपासा. चुकीचा IFSC किंवा बँक तपशील असल्यास रक्कम जमा होऊ शकत नाही. म्हणून लवकरात लवकर तुमच्या बँकेत जाऊन सर्व माहिती तपासून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी ते मे 2025 या काळात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता शासनाकडून मोठा आधार मिळणार आहे. एकूण 3374 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे आणि ही मदत थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणून तुमचं बँक खाते DBTशी लिंक आहे का ते लगेच तपासा. जिल्हा संकेतस्थळावर तुमचं नाव आहे का ते पहा. ही माहिती नक्कीच तुमच्या उपयोगी येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.